जन्मदात्या आईलाच लेकीनं यमसदनी धाडले, अशी लेक कोणत्या दुश्मनाच्याही पोटी नको येवो. तो दिवस होता मदर्स डेचा. प्रत्येकजण आपापल्या आईला शुभेच्छा देण्यासाठी उत्सुक होते. पण त्याचवेळी एक लेक मात्र आपल्या आईला यमसदनी पाठवण्याची तयारी करत होती. ही घटना भारतातल्या इतर कोणत्याही राज्यातली नाही, तर ही घटना आहे आपल्या महाराष्ट्रामधील. संभाजीनगर येथे बाळापूर फाटा शिवारामध्ये सुशीला पवार या राहत होत्या. सुशीला पवार यांच्या पतीचं निधन झालेलं असल्यामुळे घराची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आली होती. त्या शेती करत होत्या, तसेच शेतातील भाजी विक्रीचे काम देखील त्या करत होत्या. कष्ट करून त्या आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. त्यांची मुलगी ही सतरा वर्षांची होती. ती शिकत होती. शिक्षण घेत असताना तिचं दीपक राजू बताडे, वय वर्ष चोवीस, याच्यासोबत प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. आपण मुलीला शिकण्यासाठी पाठवतो, हलाखीचे दिवस काढतो, पण आपली मुलगी मात्र असे प्रेम करत आहे. ही गोष्ट जेव्हा सुशीला पवार यांना कळली तेव्हा त्यांना आपल्या मुलीचा खूप राग आला. त्यांनी आपल्या मुलीला समजावण्याचा खूप सारा प्रयत्न केला, पण ती मुलगी मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. तिला आई काहीही सांगत होती तरी तिला ते समजत नव्हतं. सुशीला पवार यांनी तिला अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं समजवण्याचा देखील प्रयत्न केला, पण मुलीच्या डोक्यात मात्र काहीच काडी मात्र प्रकाश पडत नव्हता. आई आपल्या प्रेमाला विरोध करत आहे ही गोष्ट मुलीला पटत नव्हती. ती आपल्या आईचा आता रागराग करू लागली होती. प्रेम प्रकरण मुलीचं इतकं वाढलं होतं की त्यांनी आता आपण लग्न करायचं असा निर्णय देखील घेतला होता. पण त्यांच्या या लग्नाच्या मध्ये सुशीलाबाई पवार त्यांना अडथळा वाटत होत्या. सुशीलाबाईंच्या मोठ्या मुलाचं थोड्याच दिवसांमध्ये लग्न होतं. त्या लग्नाची घरामध्ये धावपळ सुरू होती. सर्वत्र लगबग चालू होती. भावाचं लग्न होणार, पण आपल्या लग्नाला मात्र आई आपल्याला मान्यता देत नाही या गोष्टीचा राग मुलीच्या मनामध्ये बसला होता.
मुलगी, एक गोष्ट इथे सांगायची राहिली, मुलगी ही अल्पवयीन होती, म्हणजे साधारण सतरा वर्षांची होती. तिनं आता आईचा काटा काढायचं असं ठरवलं. त्यानंतर तिनं दुसऱ्याच्या नावानं सिम कार्ड खरेदी केलं. आठ मे रोजी दुपारी सुशीला पवार यांनी आपली मुलगी आणि तिच्या प्रियकराला घरीच बोलावून मारहाण केली होती. त्याच रात्री त्या गोष्टीचा राग आल्यामुळे आपण आईचा काटा काढायचा असं त्या मुलीनं कट रचला आणि त्या कटानुसार मुलगी, तिची मैत्रीण, प्रियकर दीपक बताडे आणि त्याचा मित्र सुनील मेहेर हे चौघे शेतात गेले. एवढ्या रात्री आईला शेतात बोलावून घेण्यासाठी त्यांनी मुलीच्या मैत्रिणीला, जी देखील अल्पवयीन मुलगी होती, तिला दुसऱ्या नावावरील सिम कार्डवरून सुशीला पवार यांना फोन करायला लावला. तिने फोनवर सांगितले, तुमची मुलगी आणि तिचा प्रियकर दीपक हे तुम्ही बटाईनं घेतलेल्या शेतात आहेत. त्यांनी मला देखील सोबत आणले होते. मी त्यांच्यापासून दूर येऊन तुम्हाला ही माहिती देत आहे. तुम्ही जितक्या लवकरात लवकर होऊ शकेल तितक्या लवकर शेतामध्ये या. या अशी थाप मारून तिनं सुशीला यांना शेतात बोलावून घेतलं. आपल्या मुलीच्या मैत्रिणीनं आपल्याला फोन करून हे सर्व सांगितलं आहे आणि शेतात बोलावलं आहे या शब्दावरती विश्वास ठेवून सुशीला पवार या लगेचच स्कूटीवरनं शेतात गेल्या. रात्रीचे साधारण अकरा वाजले होते. त्या शेतात पोहोचल्या. तिथे काही अंतरावरच उभ्या असलेल्या त्यांच्या मुलीच्या मैत्रिणीनं त्यांना थांबवलं. तिने पुन्हा त्यांना सविस्तर सर्व माहिती दिली. आता मात्र सुशीला यांच्या रागाचा पारा खूप वाढलेला होता. त्यांनी त्या मुलीला सोबत घेतलं आणि त्या आपल्या मुलीकडे गेल्या. तिथे गेल्यावरती सुशीला यांनी आपल्या मुलीच्या कानशिलात लगावली. सुशीला पवार ह्या आपल्या मुलीचा प्रियकर असलेल्या दीपकला आता मारणारच होत्या. तेवढ्यातच त्यानं सुशीला यांच्या गळ्यावरती चाकूने वार केला. त्यानं अगोदरच धारदार चाकू विकत घेतलेला होता. पण त्यानंतर देखील एका घावातच त्या कोसळल्या. पण त्यानंतर देखील त्यांच्यावरती आठ वार केले गेले. त्यानंतर चौघेही तेथून निघाले. पण आपली आई अजूनही जिवंत आहे हे त्या लेकीच्या लक्षात आलं. तिने पुन्हा माघारी येऊन चाकूनं आईवरती वार केला. त्यानंतर ते तिथून निघून गेले. सकाळी जेव्हा शेतामध्ये लोक आले तेव्हा त्यांनी नऊ मेला सुशीला पवार यांचा मृतदेह शेतामध्ये पाहिला.
त्यांनी पोलिसांना लगेचच याबद्दल माहिती दिली. पोलिसांनी जेव्हा या प्रकरणामध्ये कसून चौकशी केली, गावामध्ये सर्वांकडे विचारणा केली, तेव्हा त्यांच्या माहितीत आल्यानुसार प्रेमात अडसर ठरत असल्यानं पोटच्या मुलीनं प्रियकर, अल्पवयीन मैत्रीण आणि त्याच्या प्रियकराच्या मित्राच्या मदतीनं आपल्या आईचा गळा चिरल्याचं सत्य समोर आलं. त्यानंतर त्या सर्वांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं. आईच्या प्रेमाचा दिवस सर्वजण साजरे करत असताना या लेकीनं मात्र आईचा जीव घेतला. ही एक दीनवाणी घटना आहे. अशी मुलगी कुणाही आई वडिलांच्या पोटी येऊ नये. आपली संस्कृती, आपला समाज बिघडत चालला आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? यातून आपल्याला काय बोध घेण्यासारखं आहे? आई वडील नेहमी मुलांच्या हिताचाच विचार करत असतात, पण मुलं मात्र त्या गोष्टीला आपल्यावरती लादलेलं बंधन असे समजतात आणि त्यातूनच आपले मूल एखाद्या संकटात सापडू नये म्हणून आई वडील जीव तोडून त्यांचा सांभाळ करत असतात. त्यांच्यावरती एखादं संकट येऊ नये ह्या गोष्टीसाठी सतत तत्पर राहत असतात, पण मुलं मात्र त्याचा वेगळाच अर्थ काढत असतात. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.